आजचा वार शुक्रवार म्हणजे tiffin recipes आपण बघत असतो. आतापर्यंत आपण दोन तीन अशा recipes बघितल्या की त्या आपण डब्याबरोबर देऊ शकतो. मुलांना डब्यामध्ये देताना आपण सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करतो. म्हणजे त्यांना आपण कार्बोहायड्रेट्स, नंतर प्रोटीन्स, कॅल्शियम, फायबर जेवढं म्हणून देता येईल तेवढं आपण देण्याचा प्रयत्न करतो. असंच भरपूर प्रोटीन्सयुक्त असे एक पदार्थ आहे आणि तो म्हणजे पनीर. या पनीरपासून करायचे दोन छानसे पदार्थ आज आपण बघणार आहोत की जे आपण आपल्या मुलांना डब्यामध्ये देऊ शकतो. चला तर मग ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात आणि आपले दोन कुठल्या recipes त्या बघूयात. उत्सुकता वाढली आहे की नाही? चला तर मग जाऊयात आपण. आता आपण तवा पनीर करणार आहोत. त्याच्याकरता दोन टेबलस्पून आपण दही घेतले. त्याच्यात आपण चवीपुरतं मीठ, किंचित हळद, लाल तिखट, पाव चमचा धन्याची पावडर, पाव चमचा जिऱ्याची पावडर, अगदी अर्धी चिमूट दालचिनीची पावडर आणि चिमूटभर आपण वेलदोड्याची पावडर घातली. आता हे सगळं आपण हाताने छान एकत्र करून घेऊया. खरं चमच्याने वगैरे सुद्धा आपण करू शकतो, मी आता हाताने करते. नेहमी एक म्हणजे छोटीशी सूचना देते मी आपली की स्वयंपाकघरात आल्यानंतर पहिल्यांदा आपण हात धुवूनच स्वयंपाकाला लागावं. त्यामुळे म्हणजे काय होतं की हातही स्वच्छ होतात आणि स्वयंपाक करताना आपल्या मनात सारखं टेन्शन राहत नाही. अगदी एक पाकळी लसणाची आपण पेस्ट घेतली, त्याच्यात अगदी एक चमचाभर डाळीचं पीठ घालायचं. म्हणजे काय होतं, ते जे बाइंडिंग असतं ना ते ते आपल्या पनीरला चांगलं बसतं. आता ह्याच्यामध्ये आपण हे सगळे पनीरचे चौकोनी चौकोनी असे छान तुकडे करून घेतलेले आहे. हे आपण आज नेहमीचं पनीर वापरलंय, पण इतर वेळेला तुम्ही टोफू वगैरे सुद्धा वापरू शकता. हे सगळं असं मॅरिनेट करून घ्यावं. आता मॅरिनेट केल्यावर किती तास ठेवायचं, किती मिनिटं ठेवायचं हा प्रश्न तुम्हाला पडला असेल, पण तसं काही नाहीये. मॅरिनेट पनीर मुळात काय असतं ते त्याला काही असे बारीक असे छिद्र किंवा असं नसतं, त्यामुळे हे मॅरिनेशन केलेलं ते काही आपल्या पोटा म्हणजे आपल्यामध्ये ते ओढून घेत नाही. फक्त वरचं आवरण आपल्याला छान लागावं म्हणून आपण हे मॅरिनेट करत असतो. चला तर आता आपण हे तव्यावर छानपैकी भाजून घेऊया. त्याच्यात पहिल्यांदा आपण थोडंसं तेल घालूया. नंतर हे तेल आपण सगळ्या तव्याला लावून घेऊयात, जिथे आपण पनीरचे पीसेस ठेवणार आहोत तिथे. आणि आता हे पनीर आपण त्याच्यावर छान तेलावर भाजून घेऊया. अगदी झटपट होतं. पनीरचे पट तुकडे करायला एक अर्धा मिनिट एक मिनिट लागतो आणि हे मिश्रण करायला काय अगदी पटकन तयार होतं. हे जास्तीचं सुद्धा मी जे मिश्रण आहे ते मी त्याच्यावर घालून घेते.
कोणीतरी मध्यंतरी एक अभिप्राय दिला होता की काकू तुम्ही सगळं निपटून घेत नाही, पण असं नाहीये, आपण सगळं निपटून घेतो. फक्त काही काहीला काय होतं की व्हिडिओ करताना ते जळायला लागतं आणि अशा वेळेला मग पटकन आम्हाला ते करण्याकरता भरकन करावं लागतं, म्हणून ते निपटलं जात नाही. पावडर कोटेड तव्यावर जर तुम्ही केलं तरी सुद्धा हे पनीर चांगलं होईल, म्हणजे अगदी व्यवस्थित ते भाजलं जाईल. आज हल्ली आपण पावडर कोटेड म्हणजे मी तरी वापरत नाही तवे किंवा हे, त्यामुळे थोडंसं आपण ह्या लोखंडी तव्यावर घेतो. पसरट तवा जर असेल तर आणखीनच उत्तम, पण आज नेमका पसरट तवा पण आपला घासायला गेलाय, त्यामुळे ह्या तव्याचा मी आज वापर केला. आपल्या पनीरला छान मसाला लागला आहे, भाजूनही चांगलं झाले. त्याच्यात अगदी एक पाव चमचा मी बटर घात घातलं आणि मी गॅस आता बंद करते. आता एवढ्या याच्यावरच आपलं पनीर चांगलं भाजलं जाईल. थोडंसं लाल तिखट आपण घातलंय आणि वरनं थोडासा चाट मसाला वेळेवर घालू बरं का आपण. आणि हे गार झाल्यानंतर आपण डब्यात भरूया. आता आज काय झालं, सकाळची गडबड होती त्यामुळे मी दह्यातलं पाणी वगैरे काही काढलं नव्हतं, पण तुम्हाला जर वेळ असेल तर दह्यातलं पाणी रात्रीच काढून फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे ह्या पनीरला त्या आपल्या मसाल्याचं आवरण म्हणा किंवा कोटिंग म्हणा एकदम मस्त बसेल. हं, पण तरी सुद्धा मी चव चाखून बघितली, ह्या पनीरला सगळे मसाल्याचे स्वाद आपल्या लागलेले. आता आपण हनी चिली पनीर करणार आहोत, त्याच्याकरता अगदी अर्धा चमचा मी त्याच्यात तेल घातलं. त्याच्यात अगदी दोन लसणाच्या पाकळ्या इतकंच आपण लसणाची पेस्ट घातली. कमी तिखट असलेली हिरवी मिरची आणि त्याच्यात आपण हे पनीरचे तुकडे घालणार आहोत. गॅस लहान करून आपण हे पनीर थोडंसं परतून घेणार आहोत. आपण जी आता ही पनीरची रेसिपी करणार आहोत की नाही, ही अतिशय पटकन होणारी आहे. आपलं पनीर परतून झालं. आजचं पनीर ना इतकं मऊ आणि छान ताजं आहे ना, त्यामुळे ते हाताळताना सुद्धा अगदी सावकाश आपल्याला हाताळावं लागतं. आता ह्याच्यात आपण एक पाव चमचा आपण व्हिनेगर घातलं, एक अर्धा चमचा आपण डार्क सोया सॉस घातलं, थोडीशी साखर, चवीपुरतं मीठ, थोडंसं एक पाव चमचा थोडं जास्त लाल तिखट, अर्धा चमचा टोमॅटो सॉस आणि आपण अगदी अर्धा चमचा कॉर्नस्टार्च घेतलं होतं आणि त्याच्यात थोडंसं पाणी घातलं. आणि आता हे आपण एकदा हलवून घेऊया आणि त्याच्यात हे कॉर्नस्टार्चचं मिश्रण घालूया.
आता हे कॉर्नस्टार्चचं मिश्रण आहे, थोडंसं घट्ट होऊ देऊयात आपण. थोडेसे भाजलेले तीळ, थोडीशी कोथिंबीर, मस्त तीळ घातलेलं आपलं हनी चिली पनीर तयार झालंय. गॅस बंद करू आणि छान गार झालं ना की आपण त्याच्यामध्ये मध घालूया. आहे की नाही? अगदी सोपं आहे. आणि घरातल्या गोष्टींपासून जर आपल्याला स्वयंपाक करता येत असेल की नाही किंवा डबे भरता येत असतील की नाही, तर निम्मं टेन्शन आपलं कमी झालं, हो की नाही? हे पदार्थ बघूनही तुम्हाला असंच वाटलं असेल. अशा छान छान recipes करून सुद्धा आता तुम्ही मुलांचे डबे भरून बघा आणि मला नक्की कळवा मुलांना आवडलं का नाही ते. मी तुमच्या अभिप्रायाची वाट बघतीये. अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका बरं का. धन्यवाद.